माझ्या मंत्रिमंडळात कोणतीही जागा नाही, पूर्ण मंत्रिमंडळ भरलेलं आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. माझ्या मंत्रिमंडळात कोणतीही जागा नाही, पूर्ण मंत्रिमंडळ भरलेलं आहे. बाहेरच्याला तर मंत्रिपद करणार नाही असं सांगत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी जयंत पाटलांच्या भाजप प्रवेशावरून होणाऱ्या चर्चांबाबत पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. SANGLI च्या उरुण ईश्वरपूर येथे आयोजित प्रचार सभेतून devendrafadnavis हे बोलत होते. ईश्वरपूरच्या नगर परिषदेसाठी जयंत पाटलांच्या विरोधात महायुती निवडणूक लढवत आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने आयोजित प्रचार सभेतून devendrafadnavis जयंत पाटलांच्या भाजप आणि मंत्रिपदाच्या बाबतीत होणाऱ्या चर्चेवरून स्पष्ट भूमिका घेतली आहे. या ठिकाणी मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, पण कोणताही संभ्रम राहू नये म्हणून मी आलोय. माझ्या मंत्रिमंडळात कोणतीही जागा नाही. येथे उपस्थित असणाऱ्यांनी नव्याने मागण्या करू नका, पण जे उपस्थित आमदार आहेत त्यांना मंत्री करणार नाही, बाहेरच्याला तर मंत्रिपद करणार नाही. त्यामुळे माझ्याकडे जागा नसल्याने कोणालाही मंत्रिपद मिळणार नाही असे स्पष्ट करत जयंत पाटलांच्या भाजप प्रवेश आणि मंत्रिपदाच्या चर्चेवरून फडणवीस यांनी अप्रत्यक्ष जयंत पाटलांना टोला लगावला आहे.
माझ्याकडे विकासाचा कार्यक्रम आहे तो मी सांगतो, जे केलाय सांगतो, जे करणार आहे ते मी सांगतो. त्यामुळे मला टीका टिप्पणी करून या ठिकाणी मतं मिळवायची आवश्यकता नाही. फक्त एवढंच सांगतो, कोणाच्या मनामध्ये कन्फ्युजन नको म्हणून एकच गोष्ट क्लिअर करून देतो की माझ्या मंत्रिमंडळात आता कुठलीच वॅकन्सी नाही आहे, कुठलीच जागा माझ्याकडे आता नाही आहे, पूर्ण मंत्रिमंडळ आता माझं भरलेलं आहे. त्यामुळे आता मी काही तुम्ही नव्याने मागण्या करू नका. तुमच्यापैकी आता हे जेवढे आमदार बसलेले आहेत, आता तुम्ही सगळे वाट पाहा, तुमच्यापैकी कोणालाही मंत्री मी बनवणार नाही, बाहेरचा तर विषयच नाही. त्याच्यामुळे आता सध्याची वॅकन्सी नसल्यामुळे मी काही कोणी काही सांगितलं तरी तुम्ही काही त्याची फार चिंता करू नका. आणि दुसरे काय सांगतात याची चिंता करू, आपण या ठिकाणी विकासाकरता एकत्रित आलेलो आहोत, विकास आपल्याला करायचा आहे.
Bureau report, SBN Marathi, Ishwarpur.